शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या जिल्हा संपर्क कार्यालयाचा उद्घाटन समारंभ गुरुवारी सायंकाळी शिवसेना नेते खासदार श्री चंद्रकांत खैरे यांच्या शुभ हस्ते मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. पक्षाच्या जिल्हा संघटिका, दक्षिण विधानसभा व अक्कलकोट विधानसभा सौ प्रिया बसवंती यांच्या संकल्पनेतून गाळा नंबर 1, 5 अ, तळे बिल्डिंग, पश्चिम मंगळवारपेठ, बाळीवेस येथे सदरचे संपर्क कार्यालय साकारण्यात आले आहे. याप्रसंगी महाराष्ट्र संघटक निरीक्षक श्री उद्धव कदम, उपनेत्या सौ अस्मिता गायकवाड, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख श्री अनिल कोकिळ, लोकसभा क्षेत्र प्रमुख श्री पुरुषोत्तम बर्डे, विधानसभा संपर्क प्रमुख श्री प्रशांत मांडळकर, जिल्हा प्रमुख श्री गणेश वानकर, जिल्हा समन्वयक श्री दत्तात्रेय वानकर, विधानसभा संपर्क प्रमुख श्री उमेश सारंग या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. बसवंती गल्लीत स्वातंत्र्य सैनिक, माजी आमदार कैलासवासी शांतवीरप्पा उर्फ आप्पासाहेब बसप्पा बसवंती मार्गाच्या नामफलकाचे उद्घाटन खासदार खैरे यांच्या शुभ हस्ते झाले. त्यानंतर बाळीवेस गणपतीची महापूजा व जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन पार पडले.
कुणाचा? शिवसेनेचा. अरे, ताकद कुणाची? शिवसेनेची.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा आवाज कुणाचा?
विजय असो.
शुभ हस्ते इथं होते. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या नूतन संपर्क कार्यालयाच्या गजरामध्ये आदरणीय खैरे साहेबांचं स्वागत इथे होत आहे. याचबरोबर उपस्थित असणारे लोकसभा क्षेत्र राज्याचे शिवसेनेचे संघटन निरीक्षक यांचंही या पुनश्च एकदा कोळी, जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय अनिलजी कोकणे.
शिवसेना पक्ष व राजलक्ष्मी सामाजिक संस्था महिला सक्षमीकरण संस्थेच्या अध्यक्षा, श्री सिद्धेश्वर सोशल फाउंडेशनच्या उपाध्यक्षा, महाराष्ट्र वीरशैव सभा महिला आघाडीच्या खजिनदार पदाच्या माध्यमातून सौ प्रिया बसवंत यांचे समाजसेवेचे व्रत सुरूच आहे. समाजातील गोरगरीब महिलांच्या अडीअडचणी सोडवून त्यांना न्याय देणारे असून प्रभागातील विविध नागरी समस्या सोडवून शिवसेनेची मशाल घरोघरी पोहोचविणार आहोत, अशी ग्वाही पक्षाच्या जिल्हा संघटिका सौ प्रिया बसवंत यांनी आपल्या प्रास्ताविकातून दिली.
आजच्या या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाचा एकमेव उद्देश आहे जनसंपर्क कार्यालय आपण करतोय. गोरगरीब महिलांच्या अडचणी सुटाव्यात, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी ही सेवा कार्यरत करतोय. आपल्या भागातील महिलांना गृहउद्योगासाठी जे काही सक्षमीकरण आहे त्याचं मी काम या ठिकाणी सुरू करते गोरगरीब महिलांसाठी. त्याचबरोबर प्रभागातील समस्या ज्या काही आहेत त्या समस्याचं निवारण व्हावं. 80% समाजकारण आणि 20% राजकारण असणाऱ्या पक्षाची मी एक मशाल आहे आणि ही मशाल या प्रभागामध्ये घरोघरी पोहोचणार आहे आणि त्या मशालीच्या माध्यमातून तुम्हा सर्वांच्या अडीअडचणी मी दूर करण्यासाठी सक्षमपणे उभी आहे या ठिकाणी. तर सर्वांना मी नम्र विनंती करते, आपल्या प्रभागामध्ये आपल्या सेवेसाठी ह्या संपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन होत आहे, तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
सोलापुरातील बाळीवेस चौकाला विजयी चौक म्हणून संबोधिले जाते. यास ऐतिहासिक महत्त्व आहे, याचा उल्लेख सर्वांनी गौरवाने केला. पक्षाच्या या संपर्क कार्यालयाद्वारे जनसेवेची कामे व्हावीत अशी अपेक्षा शिवसेनेच्या उपनेत्या सौ अस्मिता गायकवाड यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केली.
शिवसेना प्रमुखांचा 80% समाजकारण, 20% राजकारण तंतोतंत अंमलात आणण्यासाठी आपण हे जे पाऊल उचललेलं आहे, यासाठी मी आपल्याला मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते. या प्रसंगी मी आपल्याला सांगू इच्छिते की शिवसेना प्रमुखांनी आम्हाला हे शिकवलंय की जनतेची कामं करा आणि कामाच्या माध्यमातून लोकांच्या पुढे जा. त्यामुळे या कार्यालयाच्या माध्यमातून अनेक महिलांचे, गोरगरिबांचे, गोरगरीब जनतेचे, कष्टकरी जनतेचे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवले जावेत ही अपेक्षा मी तुमच्याकडून करते.
शिवसेनेच्या संपर्क कार्यालयामुळे सर्वत्र शिवसेनामय वातावरण निर्माण झाल्याचे चित्र दिसून आले. आगामी पालिका निवडणुकीत या प्रभागातून शिवसेनेचे नगरसेवक विजयी करून बाळीवेस चौकाची विजयी चौक म्हणून पुनरावृत्ती करावी, असे आवाहन सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख श्री अनिल कोकीळ यांनी आपल्या भाषणातून केले.
विजयी चौक, माझ्या माहितीप्रमाणे प्रमोद महाजन साहेबांची जाहीर सभा इथे झालेली होती आणि आतापर्यंत इथे झालेल्या प्रत्येक नेत्याच्या सभेला, इलेक्शनच्या सभेला तो उमेदवार निवडून आल्याशिवाय राहिला नाही. हा विजयी चौकाचा इतिहास आहे आणि हा इतिहास आता पुन्हा एकदा तुम्हाला पुनरावर्तित करायचा आहे. आणि या विभागामध्ये, या उत्तरमध्ये ज्या वेळेला महानगरपालिकेच्या निवडणुका येतील त्यावेळेला मला खात्री आहे की आता ह्या क्षणाला मी सांगू शकतो की या ज्या पद्धतीने हे उद्घाटन झालंय, ज्या पद्धतीने शिवसेनेची वाटचाल चालू आहे, ज्या पद्धतीने या कार्यालयाचं कामकाज होईल ते पाहता मला असं वाटतंय की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये या चारेच्या चार वॉर्डमधले चारही नगरसेवक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आल्याशिवाय राहणार नाहीत, हा मला विश्वास आहे.
शिवसेनेने आजपर्यंत राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्वपूर्ण स्थान दिले आहे. मराठी माणसाच्या भल्यासाठी व गोरगरिबांच्या सर्वांगीण विकासाकरिता शिवसेना पक्षाला सर्वांनी आगामी निवडणुकीत विजयीरूपी आशीर्वाद द्यावा, असे आवाहन शिवसेना नेते खासदार चंद्रकांत खैरे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
या ठिकाणी तुमचं कार्यालय आहे, गरिबांना मदत करणारं कार्यालय आहे. हे आम्ही मदत केंद्र म्हणतो. अनेकांना जर मदत पाहिजे असेल तर शिवसेनेचे कार्यालय येतात अनेक जण. आता हे कोकणे साहेब आहे, त्यांचं किती वर्षाचं जुनं कार्यालय आहे. मी आलो होतो मंत्री असताना तुमच्या कार्यालयात आलो होतो आणि मी या ठिकाणी सांगितलं, त्या कार्यालयामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत लाईन असते. कोणत्याही पक्षाचं कार्यालय नाही किंवा कोणत्याही ऑफिस मदत करत नाही, परंतु आमचं शिवसेनेचं कार्यालय त्या ठिकाणी शाखा म्हणतो मी त्यांना, ते मदत करतात. तशी ही शाखा अगदी भर रस्ता या ठिकाणी आहे. चौ बाजूकडून त्या ठिकाणी 4 वार्ड इथे येतात. त्या ताईंना आशीर्वादच मिळाला, हे एक चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम होणार. याचं नाव विजयी चौक आहे आणि विजयाची मुहूर्त या ठिकाणी शिवसेनेची, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची विजयाची मुहूर्त आम्ही इथून सुरुवात करतो. तुमचा आशीर्वाद पाहिजे, आमच्या सगळ्या मातृशक्तीचा आशीर्वाद पाहिजे. आमच्या ताईंना, शिवसेनेला, उद्धव साहेबांना, लक्ष्मीवहिनींना हा आशीर्वाद त्या ठिकाणी तुम्ही द्या. आम्ही तुमची सेवा त्या ठिकाणी सतत करत राहू आणि सतत सेवा करण्यासाठी बाकी आम्हाला काही स्वार्थ नाही. तुम्हाला सांगतो, समजा कधी कुठे ॲक्सिडेंट झाला तर धावत शिवसैनिक जातो. कधी मुलांना त्या ठिकाणी कोणी मारत असेल तर जाऊन त्या ठिकाणी स्वतः शिवसैनिक धावत जातो. कधी एखाद्या वेळेस समजा शाळेमध्ये काही ॲडमिशन मिळत नसेल, शिवसैनिक धावत धावत जातो. आणि सगळ्या दृष्टिकोनातून शिवसैनिकांना जे 80% समाजकारण, 20% राजकारणाचा भाग मान्य बाळासाहेबांनी शिकवला.
या उद्घाटन समारंभ प्रसंगी शिवसेनेचे मान्यवर पदाधिकारी व शिवसैनिक बहुसंख्येने उपस्थित होते.